नमस्कार, मी राम जनार्दन चव्हाण, राहणार गुंजोटी. गेल्या अनेक वर्षापासून, तसं म्हणलं तर कॉलेज जीवनापासूनच मी भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरुवात केली आणि पक्षाने अत्यंत कमी वयामध्ये, माझ्या वयाच्या बावीसव्या वर्षी मला बूथ प्रमुख म्हणून गावची जबाबदारी दिली आणि ती मी निष्ठेने आणि इमानदारीने पार पाडली. तसेच ते बूथ प्रमुख झाल्यानंतर शक्ती केंद्र प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिली. तसेच पुन्हा प्रकाश मालक असताना पक्षाचं तालुका चिटणीस म्हणून जबाबदारी मी पार पाडली. गेल्या काळामध्ये सरचिटणीस म्हणून मी तालुक्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि या कामाचं हे काम करत असताना पक्षाने मग कामाची तळमळ, जिद्द, चिकाटी बघून पुन्हा एकदा मला परत नव्याने सरचिटणीस म्हणून अ, अहमदपूर मंडलाची जबाबदारी दिलेली आहे. तरी या दिलेल्या जबाबदारी अ, जबाबदारी मी निष्ठेनं पार पाडणार आहे व पक्षाचा विचार अ, विचार तळागाळापर्यंतल्या लोकांपर्यंत नेऊन शासनाच्या विविध योजना लोकांच्या हितासाठी अ, मांडणार आहे. या दिलेल्या संधीबद्दल मी माझ्या पक्षाचे आताचे जिल्हाध्यक्ष श्री बसवराज पाटील साहेब, माजी जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी मालक, आमचे नेते भारत भाऊ चामे, दुसरे नेते अशोक काका केंद्रेजी, आमचे नेते त्र्यंबक आबा गुट्टे, तालुका अध्यक्ष अहमदपूर मंडल श्री प्रतापजी पाटील, किनगाव ता- किनगाव मंडळाचे अध्यक्ष माझे मित्र श्री चंद्रप्रकाशजी हांगे, अहमदपूर शहराचे शहराध्यक्ष श्री अमितजी रेड्डी, या सर्वांनी मला अ, पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास टाकून अहमदपूर मंडलामध्ये काम करण्याची, सरचिटणीस म्हणून काम करण्याची जबाबदारी जी दिली, त्याबद्दल या सर्व नेत्यांचे व भारतीय जनता पार्टीचे मी आभार व्यक्त करतो.